नंदुरबारमध्ये मानव एकता दिनानिमित्त महारक्तदान शिबिर. त्रेसष्ट रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नंदुरबार येथील संत निरंकारी फाउंडेशनच्या वतीने मानव एकता दिनाचे औचित्य साधून सिंधी कॉलनीतील संत निरंकारी मंडळ भवनात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सद्गुरू माता परमपूज्य सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपेने आणि सद्गुरू गुरुवचन सिंहजी महाराज यांच्या मानव एकताच्या संदेशानुसार आयोजित या शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण त्रेसष्ट रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केले, ज्यात एकोणपन्नास पुरुष आणि चौदा महिलांचा समावेश होता. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कांताराव सातपुते यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संत निरंकारी मंडळाचे मुखी पुंडलिक निकुंभे, शंकरलाल हसानी, युवराज जाधव, doctor Rama Wadikar, doctor Pratibha Valvi, doctor Shama Patriya, doctor Asnul Shinde, doctor Mayank Wadap, Sonia Gavit, Joshna Patil, Pushpa Nayak, Diksha Saindane, Vishwanath Valvi आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचे परिश्रम घेतले. मानव एकता दिनानिमित्त संत निरंकारी परिवाराच्या माध्यमातून देशभरात महारक्तदान अभियान राबविण्यात आले. नंदुरबार शाखेनेही यात सक्रिय सहभाग नोंदवत चांगला प्रतिसाद दिला. जिल्हा रुग्णालयाच्या रक्तपेढीच्या टीमने आणि मंडळाच्या सदस्यांनी या शिबिरासाठी सहकार्य केले. यावेळी बोलताना मंडळाचे मुखी पुंडलिक निकुंभे यांनी सांगितले की, संत निरंकारी परिवाराच्या माध्यमातून गेल्या बारा वर्षांपासून नियमितपणे रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. यासोबतच स्वच्छता अभियान आणि वृक्ष लागवड व संवर्धनाचे कार्यही केले जाते. संत निरंकारी फाउंडेशनच्या या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
संत निरंकारी मिशन हे सामाजिक जाणीव, त्यासोबत आध्यात्मिक जाणीव या दोन्ही स्तरावर कार्य करत असते. सामाजिक जाणीवेसाठी ते वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा राबवत असते. उदाहरणार्थ वननेस वन म्हणजे वृक्ष रोपण आणि वृक्ष संवर्धन, स्वच्छता अभियान, जल स्वच्छता मोहीम, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर, या सर्व माध्यमातून सामाजिक जाणीवेची जाणीव निर्माण करते आणि त्याचबरोबर ब्रह्मज्ञान प्रदान करून आध्यात्मिक जाणीव सुद्धा निर्माण करत असते. आज दरवर्षाप्रमाणे रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. आजपर्यंत संत निरंकारी मिशनमध्ये बारा लाख पंच्याहत्तर हजार युनिट इतकं रक्तदान झालेलं आहे आणि हे सदोदित अशाच प्रकारे वर्षभर ही प्रक्रिया सुरू असते. प्रेमाने बोलूया.